नमस्कार मित्रांनो, PM किसानच्या 16व्या हप्त्याची सर्वजण आपण आतुरतेने वाट पाहत आहोत. 16वा हप्ता नेमका कधी पडणार आहे आणि त्याचबरोबर nmo shetkari महासन्मान निधीचा जो राज्य शासनाचा 2-2 हजाराचा हप्ता आहे तो सुद्धा यासोबतच पडणार आहे का, असे बरेचसे प्रश्न आपल्या मनात आहेत. त्याविषयी आपण आज सविस्तर माहिती बघूया, नेमका हे दोन्ही हप्ते कधी पडणार आहोत. त्यापूर्वी मित्रांनो, आपण जर चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका, जेणेकरून येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओची नोटिफिकेशन आपल्यापर्यंत पोहोचेल. चला तर वळूया आपल्या व्हिडिओकडे. PM किसानच्या 16व्या हप्त्यासाठी पात्र लाभार्थ्यांची eKYC करून घेण्यात येत आहे. eKYC साठी एक विशेष मोहीम राबवण्यात आलेली आहे. ती मोहीम 21 फेब्रुवारी 2024 पर्यंत राबवण्यात येणार आहे. ज्या शेतकऱ्यांची eKYC राहिलेली आहे त्या शेतकऱ्यांसाठी ही एक शेवटची संधी आहे. यानंतर हे शेतकरी KYC न केलेले शेतकरी अपात्र होणार आहेत. ज्या शेतकऱ्यांच्या बोटाचे ठसे येत नाहीत ते शेतकरी मोबाईलच्या OTP द्वारे सुद्धा KYC करू शकतात किंवा फेस ऑथेंटिकेशनद्वारे सुद्धा KYC करू शकतात. ही KYC आपण आपल्या जवळच्या CSC सेंटरवर किंवा पोस्ट ऑफिस कार्यालयामध्ये करू शकतो. ही मोहीम पूर्ण झाल्यानंतर म्हणजेच 21 फेब्रुवारी नंतरच PM किसानचा 16वा हप्ता आणि nmo shetkari सन्मान निधी म्हणजेच राज्य शासनाचा 2000चा हप्ता सुद्धा 21 तारखेनंतरच येणार आहे. फेब्रुवारीच्या शेवटच्या आठवड्यामध्ये हे दोन्हीही हप्ते शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होतील.